ताई या ताई या ठिकाणी सांगा की या ठिकाणी रोहित पवारांच्या समर्थनार्थ तुम्ही आलेला आहात, काय सांगाल, कशा भावना व्यक्त कराल?
नाही, ईडीनी रोहित पवारांना बोलवलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांना सहकार्य करतील.
ताई ज्या
अ, महायुतीमध्ये राजकारणामध्ये तुम्हाला प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यायचं असेल तर काय सांगाल?
नाही नाही प्रकाशजींनी इंडियामध्ये यावं हा आमचा आग्रह आहे आणि नेहमीच राहील. ते या राज्याचे, देशाचे मोठे नेते आहेत आणि आम्हालाही त्यांच्यावर एकत्र काम करण्यात प्रचंड उत्सुकता आहे. त्याच्यामुळे प्रकाशजीचं स्वागतच होईल इंडिया आघाडी.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले आहेत, आंदोलन करतायत, तर अ, हे दडपशाहीचा एखादा प्रकार वा वाटत नाही का तुम्हाला?
हे दुर्दैव आहे. म्हणजे तुम्हालाही प्रश्न विचारायचा वाटतं, हीच केवढी मोठी गोष्ट आहे. ह्याच्यातच आमची पोचपावती आहे की या देशात दडपशाही आहे.
ताई दरवेळेस.
अ, यापूर्वीसुद्धा ईडीने ज्यांना ज्यांना नोटीस पाठवल्या ते भाजपामध्ये परिवर्तन झालेले आहेत, काय सांगाल?
तुम्ही तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे ना. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने प्रश्न तुम्ही विचारलाय याचा अर्थ जे ज्यांच्यावर केसेस काश्मीर टू कन्याकुमारी झाल्यात असे बरेचसे नेते आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत. त्यामुळे भ्रष्टाचार मुक्त भारत करायचं नक्की काय झालं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भारतीय जनता पक्षालाच विचारावं लागेल.
अ, काही वेळापूर्वी सत्यमेव जयतेचा तुम्ही उल्लेख केला, काय सांगाल?
नाही, सत्याचाच विजय होतो. तो कदाचित रस्ता थोडा अवघड असतो, परखड असतो, संघर्षाचा असतो, पण सत्याचाच विजय होतो आणि याही केसमध्ये सत्याचाच विजय होतो.
Thank you.